आजच्या ठळक बातम्या. पुणेकरांनो, थेट शेतकऱ्याकडून खरेदी करा संत्रा. आजपासून कोथरूडमध्ये महोत्सवाला सुरुवात. पुणेकरांना थेट विदर्भातील शेतकऱ्याकडून संत्रा खरेदीची सुवर्ण संधी मिळाली असून कोथरूड येथे आजपासून संत्रा महोत्सवाला झाली सुरुवात. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाने या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. हायब्रेड ज्वारीला आज धुळे येथे कमीत कमी सतराशे पाच तर सरासरी एकोणीसशे एक, येवला येथे कमीत कमी सतराशे दहा तर सरासरी एकोणीसशे पन्नास असा दर मिळाला आहे. तसेच लोकल वाहनांच्या सर्वाधिक आवकेच्या मुंबई बाजारात कमीत कमी सतराशे तर सरासरी पाच हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. पाटलांनी हळदीत केला विक्रम. साठ गुंठ्यात घेतले पंचेचाळीस क्विंटल हळदीचे उत्पादन, तर हळद विक्रीतून चार लाख निव्वळ नफा मिळवला आहे. खर्च आणि वेळेत होईल बचत. रक्त तपासणीतून कळेल जनावरांच्या आजाराचे नेमके कारण. रक्त तपासणीतून होणारे फायदे: योग्य निदान व उपचार, खर्चात बचत, आर्थिक फायद्यात वाढ, लहान पशुपालकांसाठी मदत. परभणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या अठरा जानेवारी रोजी राज्य शासनाकडे थकीत थकलेले नव्याण्णव कोटी विमा कंपनीची रक्कम तात्काळ खात्यात वर्ग करावी या प्रमुख मागणीसाठी धानोरा काळे येथे गोदावरी नदी पात्रात जल समाधी आंदोलन करण्यात आले होते. मात्र त्यानंतर पालकमंत्री मेघना बोर्डीकर व जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आंदोलकांना शब्द देऊन आठ दिवसात हा प्रश्न मार्गी लागण्याचे आश्वासन दिले आहे. पिंपळगाव बसवंत चा पोळ कांदा ठरतोय लाल. राज्यात आज गुरुवार दिनांक वीस रोजी एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे शहाण्णव क्विंटल कांदा आवक झाला होता. त्यात तेहतीस हजार आठशे अकरा क्विंटल, पंचवीस हजार दोनशे अडतीस क्विंटल लोकल, बावीस हजार दोनशे एकावन्न क्विंटल पोळ कांदा समाविष्ट आहे. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात मसाला पिकाची धरली कास. अकोला. उत्पन्नवाढीची गरज ओळखून अकोला जिल्ह्यातील एक हजार शेतकऱ्यांनी यंदाच्या रब्बी हंगामात मसाला पिकाची कास धरली आहे. एक हजार एकर क्षेत्रावर ही लागवड करण्यात आली आहे. परभणी. राज्य सरकारने पीक विमा कंपनीला नव्याण्णव कोटीची थकीत असलेल्या सबसिडी तात्काळ वर्ग करावी या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पूर्ण तालुक्यातील धानोरा काळे गोदावरी नदी पात्रात गुरुवारपासून उपोषण सुरू केले आहे.